प्रश्न एक, चिमणीतून पाणी कधी बाहेर येतो? उत्तर, चिमणी कितीही शांत बसली तरी तिच्या आतल्या उष्णतेचा एक क्षण असा येतो की ती स्वतःला थांबवू शकत नाही. आत जमा झालेली उकळी, गरमी आणि दाब वाढत जातो आणि जेव्हा तो दाब चिमणीच्या मर्यादेपलीकडे जातो तेव्हा पाणी थेंब थेंब बाहेर येताना दिसतं. हे नैसर्गिक असतं, कारण जेव्हा वातावरण बदलतं, गरमी वाढते आणि चिमणीच्या भोवती ओलावा वाढतो, तेव्हा तिच्या आतल्या भिंतींवर होणारी घर्षण आणि तापमान यामुळे थेंब तयार होतात. ते थेंब हळूहळू एकत्र येतात आणि योग्य क्षणी ते स्वतःच. प्रश्न दोन, बाईच्या कडा कधी सर्वात जास्त ओलसर होतात? उत्तर, जेव्हा वातावरणात ओलाव्याचं प्रमाण वाढतं, हवा दमट होते आणि उष्णतेने तिच्या शरीरावर थेंब जमा होऊ लागतात, तेव्हा तिच्या कडांवर साहजिकच ओलावा येतो. जास्त घर्षण, जास्त गरमी आणि सततची हालचाल झाली की तो ओलावा आणखी वाढतो. हे नैसर्गिक आहे. शरीर गरम झालं की कडा आधी प्रतिक्रिया देतात.